पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
सेवक आरोग्य कामगार संघटनेची सांगली जिल्हा कार्यकारिणी निवड जाहीर. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना कामगार हितात गेली अनेक वर्षापासून सक्रिय काम करत असून कामगारांमध्ये त्यांच्या हितासाठी सक्षम पर्याय म्हणून ओळख निर्माण केली आहे. विशेषतः आरोग्य क्षेत्रामध्ये काही काळापूर्वी संघटनेचे संस्थापक तथा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय उमर फारुख ककमरी यांनी सांगली जिल्ह्याची संपूर्ण कार्यकारिणी बरखास्त केली होती. ती आता नव्याने घोषित करून नवीन कार्यकारिणीवर निष्ठेने आणि प्रामाणिकपणे संघटना वाढवण्यात आणि कामगार हितात काम करत कामगार चळवळीस चालवतील अशी आशा व्यक्त केली. सांगली जिल्हा अध्यक्षपदी विज्ञान लोंढे, सांगली जिल्हा महासचिवपदी देविदास हावळे, शहर जिल्हाध्यक्षपदी प्रशांत कदम, मिरज तालुका अध्यक्षपदी अमीर मुजावर, मिरज तालुका उपाध्यक्षपदी मंगेश गोपाळ वाघमारे, मिरज शहर अध्यक्षपदी स्वप्नील जाधव, मिरज शहर उपाध्यक्षपदी इक्बाल नरवाडे, आशरफ सय्यद, सुभाष केसरे यांच्या निवडीचे पत्र आणि संघटनेचं ओळख चिन्ह देऊन निवड करण्यात आली. त्यावेळेस संघटनेचे संस्थापक सचिव फिरोज मोमीन, संस्थापक सदस्य रामचंद्र कोळी आदी उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
यांची निवड करण्यात आलेली आहे आणि मिरज तालुका उपाध्यक्षपदी अशरफ सय्यद यांची निवड करण्यात आलेली आहे आणि मिरज शहर अध्यक्षपदी स्वप्नील जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने सुभाष केसरे यांची मिरज शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि बरेच अजून पदाधिकारी आहेत, त्यांची लवकरच नियुक्ती तालुका वाईज करण्यात येईल आणि येणाऱ्या काळात सेवक कामगार संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक कामगाराच्या हितात काम करून एक सक्षम पर्याय असं लोकांच्या समोर सेवक कामगार संघटना उभी राहील यांच्या माध्यमातून अशी मी अपेक्षा धरतो.